मी अजिबात माझ्या आयुष्यामध्ये खोटं बोलत नाही, ही वस्तुस्थिती. माणसंच नाही, इथं सभा करण्यासाठी सुद्धा बाहेरून माणसं आयात करावी लागली. जेव्हा आम्ही वरून खा नव्या बाजार तळावरून खाली इकडे चाललो होतो तेव्हा या भागामध्ये अशा प्रचंड रागा लागल्या. पण आमच्या विरोधात टीका कोण करताय? ते टीका करतायत, ते सांगतायत की आम्ही सुशिक्षित आहोत आणि आम्ही या तालुक्याचा अकलूजचा विकास करू. अरे बाबा, माझं खुलं चॅलेंज, मी माझ्या उभ्या आयुष्यात राजकीय भाष्य करणार नाही. तुमचा नगराध्यक्षाचा उमेदवार ना, आणि आमचे नगरसेवक आत्ताच बोलले, नगरसेवकचे उमेदवार आदरणीय शिवबाबा, काय पाहताय, एक हातात प्रिंटर आहे, एक प्रिंटर आहे आणि घडा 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 सांगतात कुठल्या भागातला कसा फुटपाथ काढायचा आहे, त्या वड्यातला पिचिंग कसा करायचा आहे, झाडी कशी लावायची आहे, याला इथं कुठं गार्डन करायचं आहे, कुठं नाना नानी पार्क करायचं आहे. आणि तुम्ही काय करताय? दोन हजार एकवीस साली आम्ही उपोषणाला बसलो सगळे मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली, आणि अकलूजची ग्रामपंचायत संपल्यानंतर नगरपालिका अस्तित्वात आली. प्रशासक आल्यानंतर चार वर्ष प्रशासक असताना तुम्ही आम्हाला या गाडीचे फोटो काढून लोकांना सांगताय की गटारे असे आहे आणि अमुक असं आहे तमुक आहे. आणि तुम्हाला कळतं का? ग्रामपंचायत असताना केलेला विकास आणि नगरपालिका आल्यानंतर केलेला विकास याच्या जमीन आसमानाचा फरक आहे. पाचशे कोटीचा निधी हा आत्ता पाचशे साठ कोटीचा निधी हा मोहिते पाटलांनी या ठिकाणी खेचून आणलेला आहे. हे सामर्थ्य मोहिते पाटलांचं आहे. अजून तर नगरपालिका ताब्यात पण नाही, आणि नगरपालिका ताब्यात आल्यानंतर देखो आगे आगे क्या होता है. आणि त्यासाठी लागते जादू, त्यासाठी लागतं सामर्थ्य आणि त्यासाठी लागतो प्रस्ताव सादर करण्याचा खरोखरच मार्ग. इथं मी मुलाखत बघत होतो, मी जास्त वेळ घेणार नाही. मुलाखत बघत होतो, त्यांनी सांगितलं, त्या रामभाऊने सांगितलं की आम्हाला श्रीपूरला एम I D C काढायचे आणि श्रीपूरला एम I D C काढायचे. ते का बोलले तर मला माहित आहे. उद्याची पंचायत समिती जिल्हा परिषद ध्यानात ठेवून श्रीपूरच्या लोकांना गणवायसाठी त्यांनी सांगितलं. हजारो एकर जमीन आहे. अरे बाबा, तुला कळतंय का, श्रीपूरची जमीन जी आहे शेती महामंडळाची, ही जमीन पिकाऊ आहे आणि पिकाऊ बागायत जमीन ही तुमच्या एम I D C उद्योगाला वापरताय. माळशिरस तालुक्यामध्ये एम I D C नाही, हा खोटा आणि चुकीचा समाज आहे. आपल्या इथं जर तुम्ही वर बघितलं, इंदापूर रोडला छोटी एम I D C आहे, मिनी एम I D C, आणि वेळापूरला गेलं तर तिथेही एम I D C आहे. आणि याच्यापेक्षाही भविष्य काळामध्ये मोठ्यातली मोठी एम I D C सुद्धा आणण्याची व्यवस्था मोहिते पाटील निश्चितपणे करतात. पण ते असे थापा मारणार नाही. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, की आपण एकदा ओळखलं, थापा मारून थापाडे गेला, अशा पद्धतीच्या माणसाचा उपयोग नाही. मोहिते पाटलांनी दिलेल्या ताटामध्ये जेवून त्या पाटावर बसून नंतर त्या ताटाला छेद देणाऱ्या अवलादींनी जेव्हा गद्दारीची सुरा खुपसला त्या क्षणी त्याला बाहेर फेकून दिला. आणि मोहिते पाटलांच्या जवळ असलेल्या माणसांनी ज्यांनी वरबाडून वरबाडून सत्ता खाल्ली, ज्यांनी पन्नास वर्ष सत्ता खाल्ली, त्यांनी आज तुम्हाला सांगतो अचानक साक्षात्कार झाला आणि त्यांना भाजपच्या सत्तेचे स्वप्न पडायला लागली. आणि हे लोक हे लोक आहेत ज्यांना टाकून दिला आता मोहिते पाटलांनी, त्या चावून चावून आपण म्हणतो ना, तांबून म्हणतो त्याला, पान चावून फुकल्यानंतर जे नेतृत्व असतं त्या रामभाऊचं नेतृत्व घेऊन ते राजकारण करत बसलेले आहे. आपल्याला ते करायचं नाहीये. आपण आपल्या मोहिते पाटलाच्या बाजूस ठामपणे राहू आणि निश्चितपणे राहणार. आपली एकच शक्ती आहे, ते म्हणजे विजय दादा आहे. आपली एकच शक्ती आहे ते म्हणजे बाळदादा आहे. आणि बाळदादा तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला निश्चितपणे एक ग्वाही देतो, काले कधी चुकला नव्हता, कधी चुकत नव्हता. लोक काय करायचे राजकारणातलं मला शक्य पचे कळत नव्हते, मला बोळा बाबडा म्हणून फसवायचे मला. पण आता मला कळलं. मी तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी छातीवर गोळी सुद्धा घेईल एवढं मी तुम्हाला सांगतो. कारण या अकलूज केंद्र तुम्ही खाल्ले, मला सरकार वर्षी काकासाहेबांनी आम्हाला अकलूजकर बनवलं, जमीनदार बनवलं. त्या मोहिते पाटलाच्या आयुष्यामध्ये गद्दारी करणार नाही. मी माझ्या मुलांना सुद्धा सांगितलंय, एवढंच मी सांगतो. आणि या ठिकाणी खरं तर दादांच्या मुळे मला ही संधी मिळाली, मी त्याचा शतशः आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. आणि तुतारी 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 हे विसरू नका. आणि जे दोन उमेदवार आहेत त्यांची मशाली चिन्ह आहे, त्या मशालीच्या चिन्हालाही आपलं मतदान द्यायचं आहे. आणि सव्वीस अधिक एक असे सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार निवडून आणायचे, एवढीच एवढीच विनंती करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय अविनाशजी काले साहेब.